पोळी गुढीपाडव्यानिमित्त नवीन वर्ष लागले इथं गोड गोड, तर त्यासाठी आता पुरणपोळी बनवत आहे. तर आता उंडा घेतलेला आहे चपातीच्या कणकीचा करून, त्यामध्ये पुरण जेवढा उंडा घेतलेला आहे तेवढंच पुरण घ्यायचं आणि असं दाबून दाबून भरायचं पुरण घ्यायचंय. वरचं तोडून काढायचं आहे जास्त पीठ झालेलं, आणि असा उंडा करून घ्यायचा, पाहू शकता. आणि आता लाटून घेते. आधी मधी लाटायचं, मग पुरण सगळीकडे जाते कडापर्यंत, नंतर कडा लाटून घ्यायचे. तर छानपैकी आता काठ लाटून घेतलेली आहेत. आता तव्यावर टाकून घेतली पोळी. याच पद्धतीने सगळ्या पोळ्या बनवून घेते. असा एवढा उंडा घेतलेला आहे, यावरून छोटा घेते, असं एवढा उंडा, आणि एवढंच पुरण घ्यायचं. पलटी करून घेतली. आता आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं, तर मी तेलच लावून घेणार आहे. अशा टम्म फुगली पोळी आता. छान भाजून घ्यायची खरपूस पोळी, म्हणजे खायला छान लागते. नुसतं तुपन पोळी सुद्धा खायला छान लागते. पोळी आता खाण्यासाठी तयार आहे, काढून घेते आता. आता पुरणाचा गोळा, तर उंडा बनवून घेतलेला आहे, आता लाटून घेते.
तर पुरणपोळी ज्या बाईला करायला जमते छानपैकी ती बाई स्वयंपाकात हुशार असते. तर मला काही एवढी जमत नाही पुरणपोळी बनवायला परफेक्ट आणखीन, पण शिकते हळूहळू मी आणखीन. तर आता तव्यावर टाकून घेतलेली आहे पोळी. तर पाहू शकता कशी टम्म फुगलेली आहे पोळी, लाटलेली आहे. या पद्धतीने आता सगळ्या पोळ्या करून घेते मऊसूत खायला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.